नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग. नमस्कार. धाराशिव येथील शैक्षणिक सहल घेऊन आलेल्या एसटीला देवगडमध्ये भीषण अपघात. खाकशी येथील तीव्र वळणावर झाला अपघात. एसटीच्या धडकेने नळ योजनेची पाईपलाईन फुटली, चार विद्यार्थी किरकोळ जखमी. खाकशी मार्गे कुणकेश्वरकडे जाणाऱ्या शैक्षणिक सहलीच्या बसला खाकशी शाळेजवळील धोकादायक वळणावर चालकाचे एसटी बसवरील नियंत्रण सुटून गाडी डाव्या बाजूला 5 फूट खाली जाऊन नळ योजनेच्या पाईपलाईनला धडकून झालेल्या भीषण अपघातात चार विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली. या अपघातात एसटीचे मोठे नुकसान झाले आहे. एसटी नळ योजनेच्या पाईपलाईनला धडकल्याने पाईपलाईन फुटून पाणी रस्त्यावर आले. त्यामुळे देवगड जामसंडे शहराचा पाणीपुरवठा बंद झाला. हा अपघात शुक्रवारी सायंकाळी 4च्या सुमारास घडला. अपघाताची माहिती समजताच देवगड आगार व्यवस्थापक व स्थानक प्रमुख व कर्मचारी यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यातील जयहिंद विद्यालय कसबे तडोळे या गावची सहल शुक्रवारी धाराशिव आगाराच्या एसटी बसने देवगडमध्ये आली होती. दुपारी मीठमुंबरी येथे जेवण करून ही सहल खाकशी मार्गे कुणकेश्वरकडे जाण्यासाठी रवाना झाली. मात्र खाकशी शाळेनजीक झाले असलेल्या धोकादायक वळणावर चालक विभीषण गायकवाड यांचा एसटी बसवरील ताबा सुटल्याने गाडी डाव्या बाजूला 5 फूट खाली गेली. सुदैवाने झाडेझुडपे, आंबा बागायत व देवगड नळयोजनेची पाईपलाईन असल्याने त्या पाईपलाईनला जाऊन एसटी धडकली. मात्र एसटीच्या धडकेने पाईपलाईन फुटून पाणी रस्त्यावर आले. अपघाताची भीषणता एवढी होती की पाईपलाईनचे दोन तुकडे झाले व नळ योजनेच्या जॉईंटला तडे गेले आहेत. गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने मोठी जीवितहानी झालेली नाही. बसमध्ये 44 विद्यार्थी व चार शिक्षक असे एकूण 48 जण होते. मात्र बसमधील चार विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती समजताच स्थानिक ग्रामस्थांनी धावाधाव करून सर्व विद्यार्थी व शिक्षक यांना अपघातग्रस्त एसटीतून बाहेर काढले.
एसटी आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप, स्थानक प्रमुख श्रीकांत सतवडेकर तसेच एसटी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाली. विद्यार्थी, शिक्षक, चालक यांना बसमधून खाली उतरून त्यांची तात्काळ खाकशी येथील साई मंदिरात तात्पुरती व्यवस्था करण्यात आली. देवगड आगार व्यवस्थापक यांनी तत्काळ देवगड आगाराच्या बसची व चालकाची व्यवस्था करून शालेय सहलीतील सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना सहलीच्या पुढील प्रवासासाठी रवाना केले. सध्या पर्यटन हंगाम सुरू असून मोठ्या प्रमाणात शालेय सहली कोकण पर्यटनासाठी देवगड, मालवण या ठिकाणी येत आहेत. मात्र खाकशी येथील धोकादायक वळणाचा अंदाज न आल्याने गाडीवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातामुळे सहलीतील मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच धोकादायक वळणावर संरक्षक गार्ड बसविणे आवश्यक आहे, कारण यापूर्वीही एसटी व इतर वाहनांचा अपघात या ठिकाणी झालेला आहे. बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी या निमित्ताने होत आहे. अपघातातील चालकाने ब्रेक लागलेलेच नाही अशी माहिती आगार व्यवस्थापकांना दिली, तरी आगार व्यवस्थापक घोलप यांनी याची सविस्तर चौकशी करणार असल्याचे यावेळी सांगितले. धन्यवाद. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.